नमस्कार यस न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत पाण्याअभावी मुख्य अधिकाऱ्यांना निवेदन पाणी पुरवठा सुरळीत न झाल्यास बोम्ब मारो आंदोलन करणार अमीर हवलदार यांचे निवेदन इस्लामपूर येथील गेल्या अनेक दिवसापासून इस्लामपूर शहरात व उपनगरामध्ये नागरिकांची पाण्यासाठी भटकंती होत आहे प्रशासनाला वारंवार सांगून तक्रार देऊन सुद्धा प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे यासाठीचे निवेदन मुख्याधिकारी नसल्यामुळे उपमुख्याधिकारी डॉक्टर भगवान यांना देण्यात निवेदन देताना गौरव वसुद्दीन हवालदार शरीफ उपस्थित होते यावेळी माध्यमांशी बोलताना अमीर हवालदार म्हणाले इस्लामपूर शहरामध्ये गेल्या अनेक वर्ष शहरातील नागरिकांना चोवीस तास पाणी देण्याचे काही नेत्यांनी आश्वासन दिली व निवडून आले की त्यांनी याकडे पाठ फिरवली जनतेला दिलेलं आश्वासनही त्यांना पूर्ण करता आलं नाही त्यामुळेच इस्लामपूर शहराला व उपनगराला दहा ते पंधरा मिनटं पाणी पुरवठा होतो त्यामध्ये साधे पाण्याचे पिंपही भरत नाहीत ही गोष्ट लाजीरवाणी आहे आमचे नेते खासदार धैर्यशील मानेदादा व दोनशे त्र्याऐंशी विधानसभा प्रभारी शिवसेना गौरवभाऊ नायकवडी माजी नगरसेवक कपिल ओसवाल यांच्याकडे प्रशासनाची तक्रार करून कायमस्वरूपी पाण्यासाठी नागरिकांची भटकंती होणे यासाठी ठोस भूमिका घेणार आहोत व दिलेल्या निवेदनावर पंधरा दिवसात प्रशासनाने दखल न घेतल्यास मुख्य अधिकारी यांच्या दालनासमोर मारो आंदोलन करणार आहे यावेळी अमीर हवालदार आयुब पठाण अमर पिसे प्रथमेश रेडेकर विजय शिंदे तन्वीर संदे सात दिवान मुदस्सर पठाण बाजीराव रेडेकर आदी कार्यकर्ते उपस्थित होते इस्लामपूर केला इस्लामपूरच्या व इस्लामपूर चौकनगर पाणी प्रश्ना संदर्भामध्ये मुख्याधिकारी सोड्यांना आम्ही आम्ही निवेदन दिलेलं आहे यामध्ये निवेदनामध्ये आम्ही त्यांना पंधरा दिवसाचा निर्णय दिलेला आहे या पंधरा दिवसामध्ये जर त्यांनी आमच्या मागे दर् मान्य नाही केलं तर मुख्याधिकारीच्या तांदासमोर आम्ही बोम आंदोलन करणार त्या ठिकाणी आमचे नेते अजून खासदार देवी श्री माने दादा व नाईक नायकुरे व कपिल शेख यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी इस्लामपूरच्या पाणीपासणासंदर्भामध्ये एक मोठा लढा उभा करून आणि या इस्लामपूरच्या नागरिकांना पाण्याच्यासाठी भटकंटी होऊ नये यासाठी त्यांचं यशस्वी आम्ही या ठिकाणी प्रयत्न करू